हिमालय ही देवभूमी आहे, अयोध्या ही वैराग्यभूमी आहे, वृंदावन ही प्रेमभूमी आहे, नर्मदा मैयाचा तट ही तपभूमी आहे आणि आपण महाराष्ट्राच्या प्रांतामध्ये आलात तर महाराष्ट्र संतभूमी आहे. आणि या संतभूमीचा विचार करत असताना आपल्या वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जतन करणारं हा जुन्नर तालुक्याचा वारकरी संप्रदाय. वैकुंठवासी गुरुवरे कोंडाजी बाबा डेरे, सात बाबा वायकर, रामदास बाबा मनसुख आदी करून एक महात्म्यांची पवित्र भूमी आहे. आणि म्हणूनच तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय अतुल शेटजी बेनके साहेब नेहमीच एक कृतज्ञतेचा सोहळा आपल्या पिताश्रींचा व्हावा. 23 जून ही तारीख जवळ आली की प्रत्येक कार्यकर्त्याला स्वर्गीय वल्लभशेठजी बेनके साहेबांना भेटावं वाटायचं आणि म्हणून ह्या उद्देशानं येत्या 23 जून 2024 ह्या रोजी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं विविध स्वरूपाचे कार्यक्रम तालुक्यामध्ये आयोजित केलेले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा सोहळा म्हणजे वारकरी संप्रदायाच्या कृतज्ञतेचा सोहळा. आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय वल्लभशेठजी बेनके साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं बेनके परिवार हिवरे ग्रामस्थांच्या वतीने वारकरी संप्रदायाचा आदरणीय वल्लभशेठजी बेनके साहेबांना सगळ्याच असणाऱ्या क्षेत्रामध्ये नेहमी एक पाठिंब्याची भूमिका असायची आणि म्हणून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टीने 23 जून 2024 संध्याकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय परमश्रद्धेय माऊली महाराज कदम अर्थातच छोटे माऊली यांचं 4 ते 6 या वेळेमध्ये सुश्राव्य असं कीर्तनाचा कार्यक्रम बेनके परिवारानं आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या नंतर आपण काही तालुक्यातील जे ज्येष्ठ कीर्तनकार मंडळी आहे त्यांचा एक श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त होईल. तदनंतर तालुक्यातील कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक आणि प्रत्येक गावातील भजनी मंडळ असेल, महिला भजनी मंडळ असेल, प्रत्येक गावातील प्रवचनकार, कीर्तनकार यांचं अत्यंत चोखपणानं निवेदन आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांच्या कृतज्ञतेच्या प्रती त्यांना आपण वस्त्रदानाचा एक पवित्र कार्यक्रम त्या निमित्तानं घेतलेला आहे. कीर्तनाच्या नंतर अन्नदानाचा कार्यक्रम होईल, महाप्रसाद होईल आणि तदनंतर तालुक्यातील सगळ्या वारकरी संप्रदायाचा एक कृतज्ञतेचा आणि एक सन्मान सोहळा या बेनके परिवारानं आणि हिवरे ग्रामस्थांनी आदरणीय स्वर्गीय वल्लभशेठजी बेनके साहेबांच्या मित्रपरिवारानं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाकरता तालुक्यातल्या वारकरी संप्रदायाच्या सर्वच मान्यवर मंडळींना बहुसंख्येनं उपस्थित राहावं. मी आदरणीय बेनके परिवाराच्या वतीने आदरणीय तालुक्याचे भाग्यविधाते, आदरणीय युवा तरुण तडफदार आदरणीय आमदार अतुल शेट्टी बेनके साहेबांच्या वतीने जुन्नर तालुक्याच्या वारकरी संप्रदाय जरी कार्यक्रम असला तरी सर्वच तालुक्यातल्या आमजनतेनं ह्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची अधिकाधिक शोभा वाढेल याची आपण नोंद घ्यावी हीच नम्रती विनंती करतो. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, अशा एका महात्म्यांच्या आणि स्वर्गीय वल्लभशेट्टी बेनके साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि जयंतीनिमित्तानं आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा अधिक वाढवावी ही आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
स्थळ कुठं आहे?
स्थळ हा या ठिकाणी कार्यक्रमाचं स्थळ हे ओतूर या ठिकाणी नंदलाल मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी 4 ते 6 वेळेमध्ये कीर्तन होईल. आपण सर्वांनी त्याची नोंद घ्यावी ही विनंती.